ही माहिती तुम्हाला UPSC, MPSC, ग्रामसेवक, तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती, मेगा भरती या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. राज्यघटनेच्या तिसऱ्या भागामध्ये आपण शासन व्यवस्थेचे कोणकोणते घटक असतात याविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. राज्यघटनेचा पहिला आणि दुसरा भाग पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भारतात संघराज्य आणि घटक राज्य यांच्या कार्यकारी आणि कायदेकारी अधिकारांमध्ये डिव्हिजन केलं आहे. न्यायव्यवस्था ही एकात्मक म्हणजे एकसारखीच आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारसाठी वेगवेगळी न्यायव्यवस्था नाहीये, म्हणजे न्यायव्यवस्थेच्या अधिकारांचे डिव्हिजन केलं नाहीये. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना मी आता बोललेलं वाक्य नवीनच वाटत असेल. तुम्हाला जर हे वाक्य पूर्णपणे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मला खात्री आहे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे वाक्य नक्की कळेल. कोणत्याही गव्हर्नमेंटचं स्ट्रक्चर हे तीन गोष्टींनी पूर्ण होतं. पहिलं आहे कार्यकारी मंडळ, दुसरं आहे कायदेकारी मंडळ आणि तिसरं आहे न्यायव्यवस्था. कायदेकारी म्हणजे लेजिस्लेशन मंडळाचं काम आहे कायदे करणे. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचे काम हे एक्झिक्युटिव्ह म्हणजे कार्यकारी मंडळाकडे असतं. आणि न्यायव्यवस्थेचं काय काम आहे हे तुम्हाला तर माहिती आहेच. पहिल्यांदा कार्यकारी मंडळामध्ये कोणकोणते महत्त्वाचे घटक आहेत ते पाहू. कार्यकारी मंडळामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि महान्यायवादी यांचं प्रमुख काम असतं. कायदे मंडळामध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा म्हणजे संसदेचं प्रमुख काम असतं. न्यायमंडळामध्ये सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायव्यवस्था म्हणजे जिल्हा स्तरावर जी न्यायालय येतात ती. राज्य शासन व्यवस्थेचं स्ट्रक्चर सुद्धा संघ शासन व्यवस्थेप्रमाणे आहे. राज्य शासन व्यवस्थेचं स्ट्रक्चर कसं आहे ते पाहू. पहिल्यांदा कार्यकारी मंडळाविषयी. यामध्ये राज्यपाल, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री आणि महाधिवक्ता हे महत्त्वाचे घटक आहेत. कायदे मंडळमधील घटक पाहू. विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल. न्यायमंडळमध्ये उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायव्यवस्था. अशा प्रकारे आपली भारतीय संघ शासन व्यवस्था आणि राज्य शासन व्यवस्था आहे आणि त्यानुसार आपला गव्हर्नमेंट चालतं. राज्य शासन व्यवस्था ही राज्यांपुरतं मर्यादित आहे. भारतामध्ये एकूण 29 राज्य आहेत. राज्य शासन व्यवस्था ही भारतामध्ये असणाऱ्या 29 राज्यांसाठी कार्य करते. भारतामध्ये कोणकोणती राज्य आहेत हे तुम्हाला माहिती आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना केंद्र राज्य किंवा संघराज्य कोणकोणती आहेत आणि त्याची राजधानी माहिती नसेल तर मी तुम्हाला याविषयी माहिती सांगणार आहे. पहिलं आहे अंदमान निकोबार आणि द्वीप समूह, त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. त्यानंतर दुसरं संघराज्य किंवा केंद्र राज्य आहे चंदीगड, त्यानंतर पॉंडिचेरी, त्यानंतर राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली, त्यानंतर लक्षद्वीप, त्यानंतरचं संघराज्य क्षेत्र आहे दादरा नगर हवेली, याची राजधानी आहे सिल्वासा. तर मित्रांनो, ही झाली एक्झाम ओरिएंटेड राज्यघटनेविषयी महत्त्वाची माहिती. ही माहिती तुम्हाला UPSC, MPSC, ग्रामसेवक, तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती, मेगा भरती या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. राज्यघटने या विषयावरती सर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही हे राज्यघटनेचे सर्व व्हिडिओज पहा. तुम्हाला MPSC किंवा UPSC संबंधित अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, त्याचे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. Thanks for watching. भेटूया लवकरच.